छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये नुकताच नवीन प्रशासकीय मीटिंग कक्ष सुरू करण्यात आला असून या मीटिंग हॉलमध्ये मंगळवारी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी विविध विषयांवर आढावा घेतला. यावेळी आयुक्तांना निवेदन आणि समस्या मांडण्यासाठी नागरिकांनी आणि कर्मचाऱ्यांनी गर्दी केली होती. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतील मुख्यालयामध्ये मंगळवारी कर्मचाऱ्यांची आणि नागरिकांची मोठी गर्दी झालेली दिसून आली. याचं कारण होतं महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी मंगळवारी दिवसभर मुख्यालयात बसून ते कामकाजाचा आढावा घेत होते. महानगरपालिका आयुक्त दालना शेजारी नवीन प्रशासकीय मीटिंग हॉल नुकताच सुरू झाला. त्याचं उद्घाटन 26 जानेवारी रोजी पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. गेल्या अनेक महिन्यांपासून महानगरपालिकेतील दालनाचं काम सुरू असल्याने सर्व बैठका स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये होत होत्या. महानगरपालिका मुख्यालयामध्ये नवीन कक्ष तयार होताच महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी मंगळवारी सकाळी महानगरपालिकेमध्ये दाखल झाले आणि या हॉलमध्ये आढावा बैठका आयोजित केल्या. यावेळी आयुक्त यांनी विविध विभागांची बैठक घेऊन आढावा घेतला. यामध्ये खासगी बँकेतील प्रतिनिधी यांचा सहभाग होता. महानगरपालिकेतील कर्मचारी आणि नागरिकांनी आपल्या समस्या घेऊन आयुक्तांची भेट घेतली. गेल्या अनेक महिन्यांपासून दिवसा शुकशुकाट बघायला मिळणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आज दिवसभर नागरिकांची गर्दी दिसून आली आहे.